Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. गेल्या हप्ताभरापूर्वी आपण या ठिकाणी मानूर ग्रामपंचायतचे जे 12 पाडे आहेत त्या ठिकाणी जो दळणवळणासाठी रस्ता आहे तो देखील ढासळलेला होता काही ठिकाणी आणि काही ठिकाणी दयनीय अवस्था त्या ठिकाणी झाली होती. त्या संदर्भात ग्रामस्थांनी आणि आपण देखील त्या संबंधित ठेकेदाराशी संपर्क केला होता. एकंदरीत त्या त्या ठिकाणची परिस्थिती त्यांच्या निदर्शनात आणून दिलेली होती आणि आज दिनांक 21 जुलै रोजी आपण परत त्या ठिकाणी आलेलो आहोत. आपण या ठिकाणी जर बघितलं तर ठेकेदारांनी एक माणुसकीचा धर्म म्हणून या ठिकाणी काम चालू केलेलं आहे आणि या ठिकाणी जी रस्त्यावर माती येत होती ती या ठिकाणी चाऱ्या नसल्यामुळे संपूर्ण माती जी आहे ते रस्त्यावर येत होती. त्याचीच दखल घेऊन या ठिकाणी चाऱ्या मारण्याचं काम त्या ठेकेदाराकडून करण्यात येत आहे. संबंधित जे ग्रामस्थ असतील त्यांनी देखील त्यांना विनवणी केली होती. त्या संदर्भात त्यांनी काय विनवणी केली आणि त्यांनी काय दखल घेतली त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगशील, या ठिकाणी संबंधित ठेकेदाराला तुम्ही कधी संपर्क केला आणि त्यांच्याकडून कशा पद्धतीने उपाययोजना केल्या गेल्या?
हां, ठेकेदारांनी मला सांगितलं की कांतीलाल भाऊ हे आमच्या अंडरमध्ये नाही आहे, पण ते आम्ही करून देतो. पण मी त्यांची शुभेच्छा मानतो आहे की त्यांनी करून दिलेले आहे. नाही त्यांच्या अंडरमध्ये होतं तर पण त्यांनी केलेलं आहे काम. आणि प्रशासकीय
अधिकारी
अधिकाऱ्यांची मी पण खूप खूप अभिनंदन करतो की त्यांनी थोडं लक्ष देऊन गटारी काही असं बांधवावी, म्हणजे असं ते वरून पाणी येताना ते बुंजू शकणार नाही याची काळजी घ्यावी.
निश्चितच आपण जर बघितलं तर हे तात्पुरतं सोल्युशन म्हणावं लागेल, परंतु या ठिकाणी जेव्हा रस्ता मंजूर होतो ते चेकवॉल असतील किंवा मग मोऱ्या असतील, सिमेंट कॉन्क्रीटच्या मोऱ्या किंवा मग भिंत असेल या ठिकाणी होणं गरजेचं आहे, जेणेकरून या ठिकाणी आपण जर बघितलं तर पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात पाऊस असतो आणि याच पावसाचा फटका या रस्त्याला बसत असतो, म्हणून या ठिकाणी रस्ता देखील कधी कधी लॉक होऊ शकतो. म्हणून या ठिकाणी ठोस उपाययोजना करणं शासनाने आणि संबंधित विभागाने हे महत्त्वाचं आहे. परंतु आता आपण जर बघितलं तर ठेकेदारामार्फत मोठ्या युद्धपातळीवर या ठिकाणी नागरिकांचे हाल होऊ नयेत म्हणून या ठिकाणी काम करण्यात येत आहे. काल 2 दिवसापासूनच या मानूर जो मानूर ग्रामपंचायतचा मुख्य पाडा आहे तर बिंदावन पाडा या ठिकाणचा जो रस्ता आहे या ठिकाणी जेसीबीच्या साहाय्याने मोठं युद्धपातळीवर या ठिकाणी काम चालू आहे. एकंदरीत रस्त्याला कुठलाही अडथळा येऊ नये याचे युद्धपातळीवर काम ठेकेदाराकडनं या ठिकाणी करण्यात येत आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.